आरोपी जे आत्ता पकडलेले ते स्पष्टपणानं त्या धनेशी बोललेले आहेत फोनवरती. सगळे कटर असलेले, ते बीडचा कोण धरलेला आहे तेही त्यांच्याशी कायम बोलतोय. म्हणजे हे सगळं मोठं षडयंत्र रचण्यात आलं होतं आणि याला पाठबळ देण्याचं काम अजित पवार आणि फडणवीस करतायत. नसतं त्याला चौकशीला पाठवलं असतं, त्याला अटक केली असती. एक माजी मंत्री आहे म्हणून त्याला वाचवायचं आणि गरिबाच्या लेकराचे मुर्दे पाडायचे, हे महापाप डोक्यावर घ्यायचं का अजित पवारला आणि फडणवीसला? कोणतं सरकार चालवत आहे?
जो कट रचलेला गेलेला आहे, या हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग असल्याचा आपण आरोप केलेला आहे, मात्र त्यांच्यावर अद्यापर्यंत चौकशी होत नाही आणि अशा परिस्थितीत नेमकं तुम्ही कोणावर नाराज आहात आणि यानंतर पुढली भूमिका आपली काय राहणार आहे?
नाही नाही, आरोप नाही येतो. आरोपी जे आत्ता पकडलेले ते स्पष्टपणानं त्या धनेशी बोललेले आहेत फोनवरती. सगळे कटर असलेले, ते बीडचा कोण धरलेला आहे तेही त्यांच्याशी कायम बोलतोय, तो कोण बडे आहे तोही धरला नाही. म्हणजे हे सगळं मोठं षडयंत्र रचण्यात आलं होतं आणि याला पाठबळ देण्याचं काम अजित पवार आणि फडणवीस करतायत. नसतं त्याला चौकशीला पाठवलं असतं, त्याला अटक केली असती. तो एखादा आमदार आहे, एखादा माजी मंत्री आहे म्हणून काय तुम्ही सोडून देणार का? जनता गरजेची नाही का तुम्हाला? एक गरजेचं आहे का? जो महापापी आहे, जो खुनं घडून आणतो, जो कटर असतो, जो सगळे पीक विमे खाल्ले, कुठं कोणाच्या राखी खाल्ल्या, कोणाचं काय प्लॉटं खाल्ले, कोणाचे घरं खाल्ले. हां, संतोष भैया देशमुख यांचा खून झाला, त्या खुनातला मुख्य आरोपी अशी माहिती मिळते की 47 वेळेस बोललाय फोनवर ह्याच धन्याला. मग तुम्हाला चौकशी करता येत नाही, अटक करता येत नाही. एक माजी मंत्री आहे म्हणून त्याला वाचवायचं आणि गरिबाच्या लेकराचे मुर्दे पाडायचे, हे महापाप डोक्यावर घ्यायचं का अजित पवारला आणि फडणवीसला? कोणतं सरकार चालवत आहे तुम्हाला? मी हे बघा, ते तर आता मला खेटलेला आहे, त्याला तर आता किंमत मोजावंच लागणार आहे. त्याला तर सुट्टी नाही धन्याला, त्याला किंमत मोजावंच लागणार आहे. नार्कोटिक्सला येतो म्हणला होता ना, हां, भिकार चोट सगळे हे साले, हां, लपून बसते आणि त्यांच्या आडून लपायला आता सरकारच्या, त्यांच्या जाऊन पायावर लोळतो, त्यांच्या पायावर पाय चाटितो, तिथं जाऊन त्यांच्या पाया पडतो अजित पवारच्या आणि सांगतो मला याच्यातून वाचवा, मला चौकशीला जर नेलं तर मग कसं व्हायचं, मला याच्यातून वाचवा, याच्यानंतर मी अशा काही करणार नाही, मला वाचवा. तो पायली भरली रे आता, हा तोही पायली भरली आता, तो पापाचा घडा भरलेला आहे, त्याच्यामुळं तू वाचूच शकत नाही आता कशातूनच. याला जबाबदार 100% अजित पवार आहे आणि देवेंद्र फडणवीस. हां, नसता त्यांनी लाथा घालून सांगितलं असतं चल निघ तिकडं, तो ह्यामुळं आम्ही सरकार बदनाम करून घ्यायला मोकळे नाहीत. आता तुम्हाला एक पाहिजे ना, तुम्हाला एक पाहिजे का करोडो मराठी पाहिजेत? हां, हे आता अजित पवारनी आणि फडणवीसनी ठरवायचं.